Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेतलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शनही घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातील निगेटिव्हिटी जे वाईट आहे ते घालवण्यासाठी आपल्याला काही खास उपाय आहेत हे करायचे आहेत. त्याचबरोबर आर्थिक प्राप्तीसाठीही आपल्याला या दिवशी खास उपाय आहेत हे करायचे आहेत. वर्षातून या दिवशी जर आपण जर हे जर उपाय जर केले तर आपल्या जीवनातील सर्व काही आर्थिक अडचणी जे प्रॉब्लेम आहेत ते दूर होतात. कारण की या दिवशी वैकुंठामध्ये देवदिवाळीही साजरी केली जाते. त्यामुळेही माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी खास सेवा आणि उपाय आहेत हे आपल्याला करायचे असतात. कार्तिक स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. स्त्रियांना हे वर्षातून फक्त एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन या दिवशी घेता येतं. त्यामुळे तुमच्या जवळपास ज्या ठिकाणी मंदिर असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र त्या ठिकाणी कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नक्कीच स्वामींचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे. यानंतर या दिवशी आपल्याला पौर्णिमा कालावधीमध्ये म्हणजेच रात्री ज्यावेळेस चंद्रोदयाची वेळ असते त्या कालावधीमध्ये आपल्याला हा एक खास उपाय आहे तो करायचा आहे. याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. ती म्हणजे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या मागील बाजूला म्हणजे ज्यावेळेस आपण आपण नेहमी काय करतो, पुढच्या बाजूने आपण दरवाजावरती स्वस्तिक काढतो. ज्यावेळेस आपण घरात येतो जी फ्रंट बाजू असते तर त्या त्या बाजूला नाही, दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला, त्या दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला हे लिहायचं आहे. ते लिहित असताना आपल्याला आता मी जी तुम्हाला नावं सांगत आहे त्यांचं स्मरण करायचं आणि नंतर आपल्याला पाच नावं आहेत ही कार्तिक स्वामींची नावं ही आपल्याला लिहायची आहे. आपल्याला कोणती नावे स्मरण करून म्हणजे ती नावे मनामध्ये ठेवून आपल्याला ही जी नावं आहेत ती लिहायची आहेत. आता पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया व क्षमा ही जी सहा नावे आहेत यांचं स्मरण करायचं आणि आपल्याला आता मी जी तुम्हाला पाच नावे सांगणार आहे तर ती अष्टगंधाने आपल्याला लिहायची आहेत. त्यामधील कार्तिकेय, खडगी, वरुण, हताशन व शशुक ही जी नावं आहेत ही कार्तिक स्वामींची पाच नावं प्रमुख नावं आहेत. तर ते आपल्याला नावं आहेत ती लिहायची आहेत दरवाजावरती आणि त्याची आपल्याला पंचोपचारी पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू, धूप, दीप, अक्षदा हे सर्व काही अर्पण करून आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीची नावं लिहायची आहेत आणि यानंतर आपण आपल्या मनामध्ये प्रार्थना आहे ती करायची आहे की माझ्या घरामध्ये नकारात्मकता येऊ देऊ नको, माझ्या घरामधील वाईट शक्तींचा, वाईट विचारांचा नाश होऊ दे, अशा प्रकारची आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. आता जर स्त्रियांना जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणीही हा जरी उपाय जरी केला तरीही चालू शकतो. आता हे आपण नंतर तुम्ही म्हणसाल की हे आपण नंतर पुसायचं कधी, एक ते दोन दिवसानंतर तुम्ही ज्यावेळेस तुमचा दरवाजा ज्यावेळेस पुसणार आहेत त्यावेळेस तुम्ही ते पुसून टाकलं तरीही चालू शकतं. आता या दिवशी ज्यावेळेस तुम्ही कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जाणार आहात त्यावेळेस ज्यावेळेस दर्शन घेण्यासाठी त्यावेळेस त्यांना आपल्याला कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या असतात, याने आपल्याला त्यांचा भरभरून आशीर्वाद आहे तो मिळतो. तर या दिवशी त्यांना आपल्याला पाण्याने भरलेलं जे कमंडलू असतं तर ते अर्पण आहे ते आपण करू शकतो. कमळाचं फूल अर्पण करू शकतो किंवा पांढरे जरी कोणते फूल अर्पण केले तरी चालते. त्याचबरोबर त्यांना सत्तावीस रुद्राक्षाची जी माळ असते तीही अर्पण या दिवशी केली जाते. मोरपीस अर्पण केलं जातं, दर्भा अर्पण केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी आहेत हे त्यांना अर्पण आहे ते करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा आपल्याला उल्लेख असलेलं जे प्रज्ञाभिवर्धन जे स्तोत्र आहे ते आपणही म्हणायचं आहे आणि आपल्या मुलांनाही म्हणण्यासाठी सांगायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी कार्तिकेय अष्टक आहे हेही आपण आहे ते जरूर म्हणावे. याने आर्थिक प्राप्ती आणि विद्याप्राप्ती आहे ती होते, त्यासाठी आपण हा उपाय आहे तो जरूर करावा. आता या दिवशी वैकुंठामध्ये देवदिवाळी असते, त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न असते आणि जर आपण या दिवशी माता लक्ष्मीची जर सेवा जर केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचं आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन ही ही सेवा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे हेही आपल्याला करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला ज्या सेवा करणं शक्य होईल, जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढ्या आपण करायच्या आहेत. गायत्री मंत्र आहे, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कुबेर मंत्र आहे, हे जे सर्व मंत्र आहेत हेही आपल्याला एक एक माळ आहेत हे करायचे आहेत. त्याचबरोबर कार्तिक स्वामींचा जो गायत्री मंत्र आहे तोही आपल्याला म्हणायचा आहे. ह्या ज्या सर्व सेवा आहेत ह्या आपल्याला या दिवशी आहेत ह्या करायच्या आहेत. याने आपली आर्थिक परिस्थिती आहे ती सुधार, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न आहेत हे होतात. त्यासाठी आपण या दिवशी ह्या सेवा आहेत ह्या करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.